महिलांवरील अमानुष अत्याचाराबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांचा ढोंगी दुटप्पी मुखवटा टराटरा फाडण्याकरिता बदलापूर प्रकरणातील लहान मुलींना न्याय मिळावा आणि आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्हा यांच्या वतीने निषेध आंदोलन करण्यात आले. ठाण्यातील अहिल्याबाई होळकर स्मारकाजवळ हे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, आमदार संजय केळकर, महिला मोर्चाच्या अध्यक्ष स्नेहा पाटील, वृषाली वाघुले यांसह भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाचे विविध पदाधिकारी तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. या आंदोलनादरम्यान महाविकास आघाडीच्या निषेधार्थ येथे घोषणाबाजी देखील करण्यात आली.
काल जो काही उबाठा, शरद पवार गट आणि नाना पटोलेची काँग्रेस यांनी महाराष्ट्र बंदचं त्या ठिकाणी आवाहन केलं होतं, हायकोर्टाने त्यांना चपराक दिली आणि त्यामुळे नौटंकी आंदोलन आज ते त्या त्या ठिकाणी करत आहे. आमचा त्यांना सवाल आहे की आपलं ज्या वेळेला सरकार होतं त्यावेळेला कोविड सेंटरमध्ये बलात्कार झाला होता, बीडमध्ये घटना घडल्या होत्या, अनेक घटना त्यावेळेला घडल्या होत्या. त्यावेळेला तुम्ही फास्टॅगवर त्या आरोपीला सजा द्यायची मागणी नाही केली. त्यावेळेला सुप्रिया सुळे झोपल्या होत्या का? शरद पवार झोपले होते का? उद्धव ठाकरे झोपले होते का? बदलापूरच्या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. ती शाळा कुठल्याही संस्थेचा असू दे, त्या शाळेवर कारवाई व्हायलाच पाहिजे अशी आमची भारतीय जनता पार्टीची मागणी आहे आणि त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हायला पाहिजे. याकरता राज्य शासनाने ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांची नियुक्ती केली आहे. उज्ज्वल निकमवरही ते आरोप करतात. ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये बॉम्बस्फोट झाले त्या आरोपींना फासावर लटकवण्याचं काम याच उज्ज्वल निकमनी केलं होतं आणि त्यावेळेला त्यांचं अभिनंदन करण्याचं काम त्यावेळेला ह्याच उद्धव ठाकरेंनी केलं होतं. आणि आता त्यांना उज्ज्वल निकम यांची एनर्जी झाली आहे का? हा, त्या ठिकाणी उज्ज्वल निकम हे फास्ट ट्रॅकवर त्या ठिकाणी आरोपीला सजा देण्याचा तात्काळ प्रयत्न करतील. आमची मागणी आहे भारतीय जनता पार्टीची, त्या आरोपीला लवकरात लवकर फाशी त्या ठिकाणी देण्यात यावी. उद्धव ठाकरे हाय हाय उद्धव ठाकरे हाय हाय, उद्धव ठाकरे हाय हाय.
हाय हाय हाय. आम्ही सगळे इथे अ, ज्या वाईट घटना ज्या घडतात आहे समाजामध्ये त्याचा निषेध करण्यासाठी आणि एक अ, जाणीव जागर करण्यासाठी आम्ही इथे सगळेजण जमलेलो आहोत आणि या वाईट गोष्टींचा आम्ही निषेध करून लवकरात लवकर त्या गोष्टीचं अ, कुठेतरी निरासन व्हावं, जे नराधम जे हे वाईट कृती करतात आहे त्यांना लवकरात लवकर शासन व्हावं याच्यासाठी आम्ही इथे सगळे जमलेलो आहोत याचा निषेधार्थ.